चुन्याचा खडा असतो, तो ते चुना आणायचा पाच ते सात किलो, वीस लिटर पाण्यामध्ये तो उकळी त्याची जाईपर्यंत ठेवायचा दीड तास दोन तास, आणि चुन्याची निवडी घ्यायची आणि ते जे सरीत आपण जे दीड हजार लिटर पाणी घेतलंय त्याच्यामध्ये ती निवडी टाकायची आणि त्याला साधारणपणे साडेसातशे मिली वीस टक्केमधलं क्लोरोपायरिफॉस आणि साडेसातशे ग्रॅम बावीस टीन त्या पाण्यामध्ये टाकायचं.
हा बरोबर, खडा. हां. हं. हं.
आणि जे काय आपण बेणं खांडलेलं आहे ते त्याला बुडखा जादा ठेवलेलं बे बेणं खांडायचं, उलटा ऊस धरून बुडखा जादा ठेवायचा.
हं.
पहिला ठोका टाकताना डोळ्याच्या जवळ टाकायचा, वर एक भाग ठेवला तर खाली बुडाकडे तीन भाग ऊसाचं टिप्पर ठेवायचं.
हां.
म्हणजे बुडका जादा असलेलं बेणं घ्यायचं, कारण खालून वर ऊसाचं व वहन होत असतं, वरून खाली नाही.
हं.
त्यासाठी उलटा ऊस धरून बुडका जादा ठेवायचा आणि हळूवारपणे त्या आपण जे काही सरीमध्ये जे काही आपण प्लास्टिकचा कागद हातरून जे आपण जलकुंड तयार केले त्याला जलकुंड म्हणतो, त्याच्यामध्ये आपण साधारण अठरा ते चोवीस तासापर्यंत बेणं भिजत घालायचं.
हां, हां. हां.
जे बेणं एकवीस तास चोवीस तास भिजतं ते पूर्णपणे त्याच्यामध्ये चुन्या चुन्याची निवळी जी आहे ती शोषली जाते, त्याच्यामध्ये क्लोरोपायरिफॉस शोषलं जाते, त्याच्यामध्ये बावीस टीन शोषलं जाते.
हां.
त्याच्यामुळं रोग आणि कीड विरहित बेणं तुमचं तयार होत असतं आणि ते आपण निथळायचं गोनपाटावरती आणि अठराशे चाळीस किंवा युरियाची एक दहा साधारण दहा दहा गोण्या अशा तीस गोण्या हातरून घ्यायच्यात आणि तीस गोण्यावरती एक दोन इंच मातीचा थर द्यायचा आहे आणि त्याच्यावरती बेणं ते आपण हातरायचे आणि त्याच्यावर फक्त एक अर्धा इंच मातीचा थर द्यायचा आणि एक साधारण वाळलेलं पाचट असतं का ते पाचट त्याच्यावर हातरायचं, त्याच्यामुळे उबदारपणा राहतो आणि गोनपाटामुळे पाण्याचा निचरा होतो, मात्र मुळी खाली जमिनीत जात नाही आणि गोनपाटावर आपण बेणं तयार करत असल्यामुळे खालून येणार तण येत नाही, वर तण येत नाही, हा एक फायदा आहे.
हं. हातरे. हं, हं. हा बरोबर. ते नाही.
आपण साधारण दहा दहा गोण अठराशे चाळीस किंवा युरियाची जी गोनपाट आहे ती सलग हातरणार आहे. तीस गोनपाटामध्ये एक एकरचं बेणं साधारण चारशे.